आता कर्म करायचं कामच नाही. जा रायगडावर आणि बोला नवस, नवसाला पावणारा गड. मागच्या वर्षी नवस मागितला, या वर्षी डायरेक्ट मंत्रीपद. जास्त वेटिंग पण करायचं काम नाही, सहा सात महिन्यात पावणार, आणि ते बी फक्त पाच किलो बुंदीत. बाण मारून कोणाला झोपवलो? रायगडावरून आता ते धनगर वस्ती हटवणार आहे म्हणे जी. जय शिवराय. खरं सांगतो, हा जो तारीख तिथीचा वाद आहे ना, हा वाद म्हणजे मला एक डोक्याला त्रास देणारा विषय वाटतो. पण जेव्हा जेव्हा इतिहासामध्ये हस्तक्षेप केला जातो ना, त्याचं विकृतीकरण केलं जातं, तेव्हा चूप बसणं, गप्प राहणं म्हणजे त्या विकृतीत सहभागी होणं. सहा जूनच्या Shivrajyabhishek सोहळ्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवला होता, raigad गुदमरतोय. त्यात मी आधीच काही संकेत दिले होते आणि सेम तसंच काल ह्या तारखेला झालेल्या तिथीनुसार सोहळ्यामध्ये जो सोहळा झाला त्यामध्ये काही घटना घडल्या. जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या देशामध्ये जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधलं असतं, असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी म्हटलं. राष्ट्राध्यक्ष. जर छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय पण परग्रहावरही राज्य केलं असतं, असं लॉर्ड माउंटबेटन हे इंग्लंडचे भारतामधील ब्रिटिश राजवटीचे शेवटचे व्हॉइसरॉय होते ते ते म्हणतात. हे लोक कुठल्या लेवलवर महाराजांना मानतात, म्हणजे असं काय बघितलंय त्यांनी महाराजांच्या आयुष्यात, त्यांच्या इतिहासात, विचार करा ना. आणि आपण माहिती आहे काय घडलं? हे बा, त्यापूर्वी एक विनंती आहे. मी काय युट्यूबर नाही, पत्रकार नाही, कुठल्या पक्षाचा किंवा डाव्या उजव्या काही घेणं देणं नाही, आणि मी इथे कमाईसाठी आलो नाही. त्यामुळे आपलं समजून बोलत जा, सांगत जा. मी प्रत्येक कमेंट वाचतो आणि उत्तर पण देतो. बाकीच्यांसारखं आपलं काम नाही. म्हणजे तुमच्या डोक्यात जर काही जात असेल ना तर बोंबलून फायदा नसता, उलट्या घागरीवर पाणी, रातचा गोंधळ बरा होता, असं नको व्हायला. ते I T सेलवाले आधीच मागं लागले, तुम्ही तरी आपले माणसं म्हणून मोकळ्या हातानं चालू द्या, ही विनंती. आणि मी उगच आभाळ हाणत नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत जा. या व्हिडिओत फक्त आपण चारच घटना दाखवणार आहोत, त्याच्यावरच बोलणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि तिथी समर्थक जे आहेत ना त्यांनी कमेंटीत घाण करण्यापेक्षा माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दिली तर बरं होईल. असो, सहा जूनचा राज्याभिषेक सोहळा नामशेष करा अशी मागणी मनोहर भिडे यांनी केली. भिडेच्या ताटाखालचं मांजर असणाऱ्यांनी त्याला मान्यता दिली असं लोक म्हणतात. काही लोकांना महापुरुषांपेक्षा जातभाई महत्वाचे असतात असंही लोक म्हणतात. त्या कार्यक्रमासाठी शासकीय निधी उपलब्ध करून दिला आणि त्यातून राज्याभिषेक म्हणा किंवा मग नवसफेडीचा कार्यक्रम झाला. तिथले तीन टर्मचे आमदार आमदार भरत शेठ गोगावले हे कार्यक्रमाचे अध्यक्ष, तर उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे उद्घाटक होते. म्हणजे बंदुका ह्यांच्याच खांद्यावर होत्या, चालवणारे तिकडं घरी होते गोधडं पांघरून. नावं सगळे माहीत आहेत, पण यांनी जे महापाप केलाय ना ते यांना जड जाणार नक्की. सगळा हिशोब इथंच होत असतो.
जवळपास शिवरायांवर लिहिलेली शंभर एक पुस्तकं मी वाचली, पण कधीच कुठेच छत्रपती शिवाजी महाराजांनी हातात धनुष्य बाण घेतल्याचे वाचनात पाहण्यात नाही. अशी एकही कथा नाही की ज्यात महाराजांनी बाणानं शत्रू मारला. मग ज्या मूर्तीचा अभिषेक केला जात होता ती मूर्ती बघा. साडेतीनशे किल्ले जिंकले, एवढ्या लढाया केल्या, बाण मारून कोणाला झोपवलो सांगा? महाराज दुश्मनांच्या छातीवर समोरून वार करायचे, दुरून बाणानं नाही. इथं झाली विकृती दैवतीकरण. दैवतीकरण म्हणजे विकृती. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मनगटाच्या जोरावर बुद्धीनं, शौर्यानं, जिगरबाज मावळ्यांचं संघटन करून चातुर्यानं, प्रेमानं, बुद्धिकौशल्यानं, धाडसी निर्णयानं, गनिमी काव्यानं स्वराज्य वाढवलं. इथल्या रयतेला हिंमत दिली, बळ दिलं, सुरक्षा दिली, समता नांदवली. त्यांचा राज्याभिषेक करायला म्हणून जाता आणि नवस फेडता. बघा हे,
जे Shivrajyabhishek निमित्ताने या ठिकाणी जे शिरकाई देवतेचं तुझं पूजन आहे, ते पूजन या ठिकाणी आरंभ करून आज ज्या ठिकाणी गेल्या वर्षी जो या ठिकाणी तुझ्या चरणाजवळ या ठिकाणी आम्ही एक नवस केला होता, जे आमचे या विभागाचे लाडके आमदार की जेणेकरून त्यांनी कार्यसम्राट म्हणून अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे आणि अशा या आमदारांचं एक वर्णी लागावी की मंत्रिपदामध्ये वर्णी लागावी हा विषय घेऊन या ठिकाणी तुझ्याजवळ सात किलो लाडू आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ तुझ्या चरणाजवळ देणार होते, तर त्याप्रमाणे ती नवसपूर्ती करण्यासाठी आज ते तुझ्या चरणासमोर या ठिकाणी उभे आहेत.
या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं, या पोरक्या भूमीला.
नवसे कन्या पुत्र होती तो का करणे लागे पती. नवस केल्यानं जर मुलं बाळ होत असतील तर नवरा करण्याची गरज काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराजांचा हा अभंग हे आमचे संत आम्हाला शिकून गेले. बंधुगिरीच्या नादात न पडता विज्ञानवादी व्हा. जग कुठं चाललंय, आपण कुठं चाललोय, आपण परत सतयुगाकडे तर नाही वाटचाल करत आहोत ना? हे आमदार मंत्री कितवी शिकून आहे काय माहित नाही, याला काय अभ्यास गिभ्यास आहे हे पण माहित नाही, पण यांना अंधश्रद्धा विरोधी कायद्याचं ज्ञान नसावं बहुतेक. नशिबात मंत्रीपद नव्हतं म्हणून नवस केला. नवस कायचा तर पाच किलो गोड. अरे मंत्रीपदाचा नवस होय, पन्नास खोक्यातले एवढेच का? महाराज हसत असतील की रडत असतील देव जाणे. म्हणजे आता कर्म करायचं कामच नाही. जा रायगडावर आणि बोला नवस. नवसाला पावणारा गड. मागच्या वर्षी नवस मागितला, या वर्षी डायरेक्ट मंत्रीपद. जास्त वेटिंग पण करायचं काम नाही, सहा सात महिन्यात पावणार, आणि ते बी फक्त पाच किलो बुंदीत. पैसे भेटले की मम करणारे हजर होतेच. या वर्षी साहेबांचा नवस पूर्ण झाला, पुढच्या वर्षी त्यांचे कार्यकर्ते नवस करतील, मग त्यांचे मित्र, मग मित्रांचे मित्र, झालं. हेच पाहिजे का?
रायगडावरून आता ते धनगर वस्ती हटवणार आहे म्हणे, जे तिथं पूर्वापार पिढी पिढी जात राहत आले. तिकडे पंतांना बसवायचं असेल कदाचित, त्यांना अडचण नको म्हणून असेल हे सगळं कदाचित. उठा रेठा. Shivrajyabhishek शिवरायांचा, देशाच्या गौरवाचा दिवस, भारताचा पहिला स्वतंत्र दिवस. एका सरदाराचा मुलगा प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर राजा झाला, रयतेचं स्वप्न पूर्ण केलं. आणि हे का होय? भिडे वस्ताद काय म्हणजे दोन हजार सात पासून सहा जूनला रायगडावर राज्याभिषेक सोहळा पार पडतो. हजार नाही, लाखो लोक येतात. छत्रपती घराण्याचे वारस युवराज संभाजीराजे अध्यक्ष असतात. त्यांनी कधीच स्वतःचा असा फ्लेक्स मिरवला नाही, मान्य करता नाही. कशासाठी? वस्ताद हा रायगडावरचा व्हिडिओ आहे म्हणून मर्यादा ठेवतोय. नसता भावांनो, रायगडावर रोज पाच हजार पर्यटक येतात, शासकीय आकडा. बरसातीत म्हणजे पावसाळ्याच्या काळात संख्या कमी असते. तर हा कार्यक्रम आहे नऊ तारखेचा जो होता तिथीनुसार हा कार्यक्रम आहे म्हणून रोपवेनी फक्त लोक वर नेऊन सोडले आणि वापसीला तांत्रिक कारण दाखवून बंद सांगितलं. लोकांना पर्यायच नव्हता. लेकरं बाळं घेऊन गेलेले पर्यटक वर अडकले. काय गर्दी दाखवायची होती का या लोकांना, त्यांनाच माहीत. तुम्ही गेले असाल तर तुम्हाला अनुभव आला असेल त्या दिवशीचा. ते सरपंच मंगेश साबळेनं थेट व्हिडिओ बनवून खंत व्यक्त केली, बघितली असेल तुम्ही, आली असेल इंस्टाला फिन्स्टाला. एवढी दयनीय अवस्था. अरे माहित आहे लोकांचा कल नाही तरी नसली उठाठेव करण्याची गरज काय? कशासाठी हट्ट तिथीचा? हे सरकार जनमताचा सन्मान करणार आहे की नाही? की हम करे सो कायदा? बर केला तर करो जा, पण त्यात नवस, होमहवन, विकृती, महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांचं उदात्तीकरण, पर्यटकांची गैरसोय, राजकीय स्टंट, दोन गट पाडून समाजात दुफळी निर्माण करू पाहतात. आणि कशासाठी? असं होऊ देऊ नका रे. माय विनंती आहे, हात जोडून विनंती. भावांनो, हे लोक महाराजांचं अस्तित्व संपवतील रे. अजूनही वेळ गेली नाही, विरोध करायला शिका. तिथीच्या नावानं भ्रमित करून हे आपल्याला मर्यादित करतील, महाराजांना मर्यादित करतील एका धर्मापुरतं. महाराजांचा विचार, महाराजांचं अस्तित्व ग्लोबल करायची जबाबदारी आपली आहे. ती समता पुन्हा नांदवायची आहे. महाराज हे ग्लोबल आहे, ज्यांना वस्ताद म्हणताय ना, हे तेच होय वस्ताद, जे सोलापूरकर, कोरटकर, आपटे आणि ते मुत्रा कुलकर्णी यांच्या वेळेस तोंडात गचकरण झाल्यावानी घरात झोपला होता. आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. अवेअरनेसची खूप गरज आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महत्वाचं म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन सुद्धा दाबून ठेवा. भेटू लवकरच. जय शिवराय, हर हर महादेव.